मुसलमान कोणी असू देत. बाळासाहेबांनी हिंदुत्व ते नव्हतं. आता तुम्ही जरी फिरवता बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले ते हिजडे बिजडे, तुम्हीच हिजडे आहात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे, कारण तुम्हाला हिंदुत्वच कळत नाहीये. नुसतं हिंदू मुस्लिम म्हणजे हिंदुत्व होत नाहीये.
बरोबर आहे.
राम मंदिर बांधलं, तुझा तुझा तसा हे आहे का वागणं रामासारखं आहे का? मोदीचं वागणं रामासारखं आहे का? तिथे दलित महिलांना तुम्ही इज्जत लुटताय तिकडे, तुम्ही मणिपुराच्या बायका नागड्या करताय.
बरोबर.
तुम्ही राम आहात का? कुठल्या लोकांनी मदत मागताय? मटण खातात, हे तुझा विषय. पंतप्रधान आहेस ना तू, 10 वर्ष काय केलं सांग लोकांना. 10 वर्षात तू काय केलं ते सांग लोकांना.
मंगळसूत्राचा.
तुझा उद्या तुझा विकास सांग लोकांना, 10 वर्षात काय केलं असते. हा मटण खातो, हा मंगळसूत्र नेणार, हा हे करणार, हे विषय पंतप्रधानांचे. तुझा विजन काय पुढे, पुढच्या 10 वर्षामध्ये भारत कुठे असणार हे तुझं विजन पाहिजे. हा नुसतं हिंदू मुसलमान मंगळसूत्र नेणार, मुलं काढले जास्त का? आमच्या आईला मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या आई तुम्ही अपमान करताय. जास्त मुलं तुझ्या आईला जास्त मुलं होती का? मी काय खाणार, मी किती मुलं काढणार, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. हातावरती मूल्यबद्ध अधिकार नाहीये. हे विषय तुम्ही उचला ह्या त्यामध्ये निवडणुकीमध्ये. मोदीला काय ठेका दिला नाही हिंदुत्वाचा. आम्ही हिंदू आहोत, आम्ही रामाला मानतो. तुझा तू म्हणजे आम्हाला सांगणार आम्ही हिंदू आहोत की आम्ही देशद्रोही आहोत की आम्ही कोण आहोत ते.
बरं, मी काय सांगतो, चौक सभा सुरू होतील. कधीपासून होणार?
पुढच्या आठवड्यात
पुढच्या आठवड्यात.
नाही मूर्खपणा चाललाय.
मी कॉल करेल. आपण
चौक सभेमध्ये यायचं आणि बोलायचं.
आम्हाला सांगा बघा, this is right or wrong?
हा, यांना कळवायचं
हा, though you are not a Maharashtrian, but I agree not those you are
तुमचा नंबर घ्या तुम्ही.
Sayali यांचा नंबर घे ताई.
caliber, the candidate who is caliber should get a job, whether is a Maharashtrian, Gujarati, Tamil, Bengali, whatever it is.
आणि हे सगळं चौक सभेमध्ये बोलूया आपण.
नंबर लिहून ठेवा, मग आपण चौक कॉल
काय
नाही आहे त्यांचं नाही, तसं नाही.
आहे.
बघा मुद्दे, तुम्ही हे मुद्दे घ्या.
नाही नाही, बरोबर आहे ते.
हा, मोदीचे मुद्दे काय आहेत? मोदीचे मुद्दे काय आहेत? मटण खातो, मंगळसूत्र नेतो. अरे तू 10 वर्ष सत्तेमध्ये आहेस ना, तू काय केलं? 370 हटवलं, काय झाला उपयोग? 370 हटवून कोणाला फायदा झाला?
कोणालाच
अडाणीला फायदा झाला. आज तिकडे तो वांगचुक ते बसलाय उपोषणाला, तुम्ही काळजी घेत नाही. हा, सगळे आमचे नैसर्गिक स्रोत सगळे अडाणीकडे जात आहेत उद्या.
स्पीकर इकडे.
अंबानी, अदानी. मला तर लेट झालं तर मी बसले असते ते, पण मला लेट झालाय.
नाही नाही, आपण चौक सभेला नक्की आम्हाला भेटा.
मॅडम, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला पाहिजे. तो म्हणजे मुलुंडमध्ये.